नमस्कार, मी MASTER RS. आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मोबाईलमधून पी एफ बॅलन्स कसे चेक करायचे याची सोपी पद्धत आज आपण पाहणार आहोत. तर आपल्या मोबाईलमध्ये ज्या ज्या ब्राउझरमध्ये इंटरनेट चालतो ते ब्राउझर आपल्याला ओपन करायचे आहे. हे ब्राउझर म्हणजेच गुगल, क्रोम, फायरफॉक्स इत्यादी. तर आपण क्रोम ब्राउझरमध्ये जाऊया. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपल्याला E P F O search बारमध्ये सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर जो पेज ओपन होईल त्या पेजवर पहिल्या लाईनवरच पहिल्या क्रमांकावर एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन ही साईट ओपन होईल. त्या साईटला क्लिक करायचं आहे. त्या साईटला क्लिक केल्यानंतर राईट साईडला तुम्हाला ई पासबुक हा ऑप्शन दिसेल. तर ई या पास ई पासबुक ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील पेज ओपन होईल. तर बॅलन्स चेक करण्यासाठी, पी एफ बॅलन्स चेक करण्यासाठी आपल्याला यू एन नंबर, पासवर्ड याची आवश्यकता असते. तो तुमच्याकडं असेल तर तो तुम्ही इथे टाका. यू एन नंबर, त्याच्यानंतर पासवर्ड आणि त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाला कॅप्चा. कॅप्चा कोड जसा त्या बॉक्समध्ये दिला आहे सेम तसाच तुम्हाला टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला साइन इन या पेजवर इथे क्लिक करायचं आहे. साइन इन केल्यानंतर तुम्हाला पुढील पेज ओपन होईल. अर्थातच आपल्याला जे पाहिजे म्हणजेच आपला पी एफ बॅलन्स आपल्याला पाहता येईल. इकडे पाहू शकता तुम्ही राईट साईडला तुमचा पी एफ बॅलन्स दिसून येईल. तर ही सोपी पद्धत तुम्हाला मी आज सांगितली. पी एफ संबंधित कुठलीही माहिती तुम्हाला हवी असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.